राज्य परिवहन महामंडळ गाव तिथे एस टी ही संकल्पना राबवित आहे. मात्र चालक नांदगाव एस टी आगारावर न थांबता थेट पुढे निघून जातात, अशा कित्येक तक्रारी आगार प्रमुख यांच्याकडे केल्या. मात्र आगार प्रमुख म्हणतात की आमच्या दर तासाला बसेस आहे. याबाबत आदरवड महिला ब- बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या वतीने आगार प्रमुख यांना निवेदन देण्यात आले. धाब्यावर उभे असलेल्या प्रवाशांना तासन तास बसची प्रतीक्षा करावी लागते. अशा वेळी धाब्यांवर खोळंबलेले प्रवासी बस आगार किंवा बस स्थानकात तसेच एस टीच्या हेल्पलाईन चौकशीसाठी संपर्क करतात. परंतु बस निघून बराच वेळ झाल्याचे किंवा नियोजित ताबा सोडून पुढे गेल्याच्या त- त्यामुळे प्रवाशांना लक्षात येते. त्यामुळे प्रवाशांची गैरसोय होत असून अनेक वेळेस कुटुंबासह उभे प्रवाशांना मनस्ताप सहन करावा लागत आहे. त्याच अनुषंगाने येत्या सोमवारपर्यंत जर याबाबत निर्णय लागला नाही तर आम्ही आंदोलन करू, असा इशारा आदरवड महिला बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या वतीने देण्यात आला आहे. Lokshastra न्यूजसाठी नांदगाव प्रतिनिधी अनिल धामणे.